ताज्या घडामोडींसाठी न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा उल्हासनगरच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान एका बावीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे डॉक्टर आणि येथील स्टाफच्या हालगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय अक्षय वहाने असं बावीस वर्षीय तरुणाचं नाव आहे दोन दिवसांपूर्वी अक्षयच्या पोटात दुखत असल्यानं आणि ताप आल्यानं त्याला उपचारासाठी डॉक्टर जे जे मानकर यांच्या लिलावती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं परंतु रविवारी रात्री उपचारादरम्यान अक्षयचा मृत्यू झालाय अक्षयच्या मृत्यू प्रकरणी डॉक्टर आणि येथील स्टाफचा हलगर्जीपणा असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय आता अक्षयचा मृतदेह हो शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात आणण्यात आला असला तरी नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय जोपर्यंत डॉक्टर जे जे मानकर आणि येथील स्टाफवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय सध्या नातेवाईकांनी रुग्णालयाच्या आवारात गर्दी केली आहे याविषयी लीलावती हॉस्पिटलचे डॉक्टर जे जे मानकर यांच्याशी संपर्क साधण्याचा सा प्रयत्न केला असता त्यांनी उत्तर दिलेलं नाहीये माझं नाव उमेश संजय हिवराळे Uh, माझ्या भावाचं नाव अक्षयश सुरेश वाहाने हा दोन दिवसा अगोदर म्हणजे त्याच्या पोटात दुखत आहे त्यासाठी त्याला नाही का लीलावती हॉस्पिटल जे जे मानकर यांच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट केलं uh, संध्याकाळी साडेसहा सातच्या सुमारास तेव्हा त्यांनी ब्लड रिपोर्ट वगैरे काढल्या तर डॉक्टरांनी आम्हाला म्हणजे नॉर्मल आहे म्हणून आणि चार पाच दिवसामध्ये ठीक होऊन जाईल असं आश्वासन दिलं आणि त्याच्यानंतर आम्हाला सोनोग्राफीसाठी सांगितलेलं पण आता सोनोग्राफीला त्यांनी म्हणजे बोलले की तुम्ही सोमवारी सोनोग्राफी करून घ्या काल संडे होता तर सोनोग्राफीचं बंद होतं तर असं कारण आम्ही त्यांनी सोमवारी सांगितलं त्याच्यानंतर आम्ही त्याची तब्येत म्हणजे एवढी काही खराब झाल्यासारखी नव्हती नॉर्मलच होती मी आणि माझे मित्र पण त्यांना भेटून आलो आम्ही हसी मजाक पण केला त्यांना त्याच्या हॉस्पिटलच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पण दिसणार की तो किती ओके होता म्हणून सगळ्याशी हसून खेळून बोलत होता त्याच्यानंतर आम्ही काल रात्री दहा वाजेपर्यंत मी माझे माझं फ्रेंड आणखीन माझे नातेवाईक आम्ही त्याला भेटलो त्याच्यानंतर आम्ही दहाच्या दहा साडेदहापर्यंत आम्ही घरी आलो घरी आल्याच्यानंतर अचानक मला म्हणजे माझी बहिणीने मला सांगितलं की अक्षेला काहीतरी झालं आईचा फोन आला आहे आई तर आईचा फोन आल्याच्यानंतर आम्ही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचलो हॉस्पिटलमध्ये म्हणजे तो म्हणजे बिलकुल मूव्ह नव्हता करत तर हॉस्पिटलमध्ये आणि जो तिकडं स्टाफमध्ये जो डॉक्टर होता आता आम्हाला माहिती पडते की तो एक वॉर्डबॉय आहे म्हणून आणि तिथं तो एक डॉक्टर म्हणून तिथं काम करतो आहे तर त्याच्यासोबत तो ऑलरेडी ड्रिंक करून होता तर त्याच्यासोबत थोडंसं तुटुमेमे झाली त्याच्यानंतर त्यांनी तात्काळमध्ये मानकर डॉक्टर मानकर आहे त्याला बोलवून घेतलं त्यांनी आम्हाला असं सांगितलं की त्याचं हार्टबीट चालू आहे तुम्ही तात्काळमध्ये प्लॅटिनम हॉस्पिटल आहे सतरा सेक्शनमध्ये तिथे ॲडमिट करा तर त्यासाठी मी त्यांना रिक्वेस्ट केली की सर माझ्याकडे ऑटो आहे ऑटोमध्ये मी तेवढ्या स्पीडमध्ये नाही जाऊ शकत मला तुम्ही ॲम्ब्युलन्सची थोडी सुविधा करून द्या ते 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 तर त्याच्यामध्ये पण त्यांनी म्हणजे कसं एक डॉक्टर म्हणून त्यांना ॲम्ब्युलन्स ठेवणं गरजेचं आहे ते त्यांच्याकडं अवेलेबल नव्हतं तर कमसे कम त्यांनी पंधरा ते वीस मिनटं तिथंच खाल्ले त्याच्यानंतर मग शेवटी कंटाळून नाही का आम्ही आमच्या रिक्षामध्येच कसं बसून न्यायचा प्रयत्न केला तर खाली जसं आम्ही हॉस्पिटलचा आलो तर त्या हॉस्पिटलवर म्हणजे जो मानकर डॉक्टर आहे त्याची स्वतःची फोर व्हीलर तिथं उभी होती त्याला रिक्वेस्ट केली सर की तुम्ही तुमच्या गाडीमध्ये आम्हाला फक्त तिथपर्यंत तरी सोडा तर आम्ही गाडीपर्यंत गेलो आणि गाडीचा दरवाजापाशी येऊन तो डॉक्टर मला बोलते की माझी चाबीवरती राहिलेली त्यासाठी त्यांनी डॉक्टरला दुसऱ्या डॉक्टरला वरती पाठवलं त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्यांनी गाडीमध्ये बसून मग हॉस्पिटलमध्ये नेलं आणि प्लॅटिनममध्ये आम्ही जसं पोचलो तर डॉक्टर बोलतात ते की हा डेथ झालेला याचीथ झाली की हॉस्पिटलमध्ये आम्हाला असं शंभर टक्के मला असं वाटतं आहे की माझ्या भावाची डेथ त्या लिलावती हॉस्पिटलमध्येच झाली आणि त्यांना आम्हाला लवकरात लवकर त्या हॉस्पिटलमधून काढायचं होतं यासाठी त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे जेणेकरून आम्ही बाहेरच्या बाहेर जाऊ त्याच्यानंतर आम्ही परत लीलावती हॉस्पिटलमध्ये पण आलो माझ्या भावाला घेऊन तर त्यांनी परत तो गेट काही खोलला नाही गेट बंदच होता जवळजवळ डेट झाल्याच्या नंतर म्हणजे अॅम्ब्युलन्समध्ये आम्ही परत लिलावतीमध्ये आलो लीलावतीमधूनच सगळ्या कार कारभार तिथूनच होणार आहे तर आम्ही परत त्याच डॉक्टरकडे आलो तर त्यांनी काही आमच्यासाठी काही गेट खोलला नाही त्याच्यानंतर मग आम्ही विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा म्हणजे जिथे त्याचं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा कुलकर्णी साहेब म्हणून आहे त्यांच्यासमोर तो डॉक्टर मला मानकर असं आम्हाला बोलतो आहे की हा पेशंट दोन दिवसापासून आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे मला माहीतच नाही म्हणजे असे उडा उत्तर हे लोक आम्हाला देतात आणि मला या चॅनलमार्फत मला एवढं सांगायचं की मला माझ्या भावाचा न्याय मला पाहिजे माझ्या भावाचा यांनी खून केलेला आहे मला याचा न्याय पाहिजे आणि जोपर्यंत त्या डॉक्टरला हे लोक अटक नाही करणार तोपर्यंत मी माझ्या भावाचा शव मी घरी घेऊन जाणार नाही हा त्यांनी म्हणजे कसं बघा रात्री म्हणजे माझ्या मित्रांनी पण रात्री त्याच्यासोबत चॅट केली बात केली एकदम नॉर्मल होता बाराक पर्यंत तरी नॉर्मल होता त्याच्यानंतर माझ्या मावशीने म्हणजे अक्षयच्याच मम्मीने मला सांगितलं की त्याला रात्री एक गोळी दिली त्याच्यानंतर त्याला म्हणजे कसं थोडंसं घाबरटपणा आला आणि त्याने एकाएकी डोळे लावून टाकले त्याच्यानंतर तो म्हणजे कसं त्याची बॉडी मूव्स नव्हती करत डॉक्टर तो जो वॉर्डबाई होता तो कारण डॉक्टर तर अवेलेबलच नव्हता दोन दिवसापासून डॉक्टर अवेलेबल नव्हता आणि त्यांच्याकडं म्हणजे कसं एक काय बोलतात ते व्हेंटिलेटर व्हेंटिलेटर नव्हतं त्याच्यामुळं आम्हाला त्यांनी प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये त्यांनी पळवलं आणि ते माझ्या भावाची देत मला शंभर टक्के मला माहिती आहे की लीलावतीमध्येच झालेली आहे आणि मला त्या डॉक्टरने पण मला सांगितलं की तो पोलीस चौकीला झाला गेला तरी काय होणार नाही काय असेल ते बात करू असं मला मानकर जे जे मानकर त्याने मला नंतर प्लॅटिनम हॉस्पिटलच्या बाहेर जर सी सी टी व्ही फुटेज असेल तर तुम्हाला नाही का तिथे पण दिसेल की डॉक्टर मानकर गाडी घेऊन किती वेळपर्यंत माझ्याशी बोलायचा प्रयत्न करत होता जोपर्यंत लीलावती हॉस्पिटल उल्हासनगरच्या तेथील स्टाफवर आणि डॉक्टर जे जे मानकर जे वरिष्ठ डॉक्टर आहेत तिकडचे त्यांच्यावरती गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भावाचा शव ताब्यात घेणार नाही आज आम्ही सेंट्रल हॉस्पिटलच्या इथं उभं आहे आमच्या भावाची भावाचा मृत्यू झाला आहे आमच्या आणि ते पण हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला आहे आणि आम्ही आमची ही महाग आहे की त्याच्या हॉस्पिटलवर आणि तिथल्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी आम्ही इथं इथं सगळेजण थांबलो आहे आणि आम्हाला आम्हाला सांगतात की अजून चार पाच दिवस लागतील गुन्हा नोंद व्हायला जर अंतिम संस्कार झाला त्याच्यानंतर गुन्हा नोंद झाला नाही तर यासाठी आम्ही म्हणतो की एफ आय आर नोंदवा नंतर तुम्ही काही कलम वाढवणार कलम कमी असं त्या चौकशीनुसार तुम्ही कारवाई करावी कायदा सगळ्यांसाठी असा आहे आमच्या आमच्या गरीब लोकांसाठी काहीतरी कायदा असेल तेही तुम्ही फक्त पडताळणी करून बघा अशी माझी इच्छा आहे आकाश सहाने स्वानंद मीडिया उल्हासनगर श्री साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर अँड पामिस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय राज नेता, नेता सिनी स्टार्स उद्योगपती गुरुजी से परिहार, परिहार लेके संतुष्ट, संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट मानसिक चिंता ग्रह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी हरेक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ा पाव बाजू में थाने मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा